उपस्थित असेल उशिरा आल्यामुळे त्रास झालाय मी जाहीरपणानं या ठिकाणी मला देखील रात्री उशिरा आल्यामुळ कोणाकोणाला त्रास होतो याची जाणीव आहे अरे म्हणूनच मी याची बिलगी ज्याला ज्याला या कार्यक्रमात त्रास झाला त्यांची माफी मागतो आणि जमलेल्या सगळ्या मंडळींना एकच शब्द देतो की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम केलं असताना एस आर प्रश्न असतील भारताचे प्रश्न असतील हे सोडवण्यासाठी माननीय स्वतः एकनाथ शिंदे साहेब आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये येणार आहेत हा शब्द एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं मी आपल्या सगळ्या मुंडेला देतो आपण साडेसात वाजल्यापासून या ठिकाणी परंतु एवढं की मला यायला अडीच तास लागले शेवटी पक्षाचे आमचे शाखा प्रमुख शेरे असतील महिला आघाडीच्या शाखा प्रमुख असतील सर्व पदाधिकारी असतील यांची मेहनत फुकट जाऊ नये यासाठी या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलेलो आहे परंतु मुंबईमध्ये असे कार्यक्रम घेतल्यानंतर काही लोकांना अडचण निर्माण होते याची देखील मला पूर्ण संपना आहे आणि म्हणून सुरुवातीला त्याच सोशल मीडियावर कुठे अजून विश्लेषण होऊ नये म्हणून या कार्यक्रमाला मी उशीर आलो ज्यांना ज्यांना त्रास झाला त्यांची मी जाहीरपणानं बाबी मागितलेली आहे पण एकच महत्वाची गोष्ट या ठिकाणी मी आपल्याला सांगतो कि आपल्या सगळ्या मतदारसंघामध्ये प्रकाश दादाच्या आल्यानंतर एक मनापासूनच समाधान झालं आणि संघटना कशी असावी संघटना कशी बांधावी हे जर कोणाकडनं शिकायचं असेल प्रकाश प्रकाशदा आणि त्यांच्या सर्व सहकार आणि जेवढे जोरात कोणी घोषणा देतात त्यांना तिकीट मिळेल याची गॅरंटी नाही पण लक्षात त्याचा जो कोण घोषणा देतोय त्याला नगरसेवक तिकीट मिळेल असं मत असेल तर तसं काय होणार नाही जे शाखा प्रमुख काम तुमच्यासाठी मेहनत तुम्हाला मुंबई महानगरपालिकेमध्ये जात असणारे सहकार्य लागणार नाही याची जाणीव देखील सगळ्या पदाधिकाऱ्यांनी इच्छुक लोकांनी घेतली पाहिजे आणि म्हणून आज शेवटचा कार्यक्रम आजचा आहे आजच्या दिवसातला प्रकाशदा सहाच्या सहा तुमच्या शाखा प्रमुखांना मी मनापासून धन्यवाद देतो अशा पद्धतीचे शाखा प्रमुख महाराष्ट्राच्या निर्माण झाले तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेशन असलेली शिवसेना ही महाराष्ट्रामध्ये उभी राहील माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आवश्यक असलेली ताकद अशा शाखा प्रमुखांच्या माध्यमात महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये निर्माण होईल हा अशा या ठिकाणी करतो पुन्हा एकदा तुमच्या विकासासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे सर्व सहकार्य आम्ही कटिबद्ध आहोत हा आपल्याला शब्द देतो आदर्श शाखांना आज भेट देता आली त्याबद्दल समाधान व्यक्त करतो आणि अशाच शाखा आदर्श शाखा शिवसेनेच्या महाराष्ट्रामध्ये उभ्या राहाव्यात आणि त्यांनी तुमचा आदर्श घ्यावा ही देखील व्यक्त करतो आणि माझं मला आता कोणी आभार मानू नका व्यासपीठावर सगळे उपस्थित राहिले त्याबद्दल सगळ्यांचे आभार मीच मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो